तर सर्वप्रथम मॅडमला धन्यवाद की त्यांनी ती बातमी टाकली आणि हे डिसिजन मेकिंगचं डिस्कशन सुरू झालं. तर आपण आज पाहणार आहोत की MPSCचे डिसिजन मेकिंगचे प्रश्न कसे सोडवायचे. बघा, याची आन्सर की अजून यायची आहे आणि हे फक्त आपण स्वतःचं लॉजिक लावून आपण सोडवणार आहोत. ठीक आहे, बाकी आयोग काय उत्तर देईल ते देईल, आपल्याला अजून उत्तर माहीत नाही आहे. ठीक आहे, तर आपण पहिला प्रश्न बघूया, हा 77 नंबरचा. जलस्रोतांच्या संदर्भातील पाऊलखुणाबाबत अभ्यास करत असताना दुर्दैवाने तुम्हाला मूतखड्यांच्या वेदनांना सामोरे जावे लागले. उपचार घेऊन ताकद मिळवण्यासाठी विश्रांती घेत असताना तुमचा एक मित्र तुम्हाला लवकर पूर्ववत होण्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आला. कशासाठी आला? शुभेच्छा देण्यासाठी आला फक्त. त्याने तुम्हाला मूत्रपिंडाच्या त्रासासंबंधाने विस्ताराने माहिती तर दिलीच, शिवाय अनेक गावे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नसल्याने या त्रासाला सामोरे जातात या वस्तुस्थितीची जाणीवही करून दिली. इतके दिवस पाण्याचा अभ्यास करत असून स्वतःलाच स्वतःच्या आजाराच्या मूळ कारणाची माहिती नाही याचे तुम्हाला आश्चर्य वाटले. तर आता तुम्ही काय कराल? बघा, आता आपण एक एक पर्याय आपण काळजीपूर्वक बघू. ओव्हरऑल माहिती काय आहे की तुम्हाला मूतखड्याचा त्रास होत आहे आणि तुम्ही जलस्रोतांच्या संदर्भातील पाऊल खुणांचा तुम्ही अभ्यास करत आहे, त्याच्यावर तुमचं रिसर्च चालू आहे आणि एक मित्र तुम्हाला शुभेच्छा द्यायला आला आणि त्याने या आजाराबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती दिली आणि अनेक गावामध्ये पिण्याचा पाण्याचा पुरवठा नसल्याने या त्रासाला सामोरे जातात या वस्तुस्थितीची त्याने जाणीव करून दिली, जे की तुम्हाला माहीत नव्हतं. मग आता तुम्ही काय कराल? तर पहिला ऑप्शन बघा काय म्हणतो की स्वतःच्या कुटुंबाला खात्रीने पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा होईल अशा ठिकाणी कुटुंबाचे स्थलांतर करण्याचा विचार कराल. आता हा पर्याय बघा, इथं काय हा व्यक्ती स्वतःचाच विचार करत आहे, फक्त स्वतःच्या कुटुंबाचा. ठीक आहे, तर अधिकारी म्हणून हा जो दृष्टिकोन आहे हा योग्य आहे का, स्वतःपुरती विचार करणे, सेल्फिश थिंकिंग? तर नाही. म्हणून हा पर्याय सरळसोट काय होणार, हा चुकीचा पर्याय आहे. ठीक आहे, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, याच्यामध्ये ग्रेडेशन पद्धत असते. 2.5 मार्क, 2 मार्क, 1 मार्क अशा प्रकारे मार्क्स तुम्हाला ज्या पटीत ते उत्तर बरोबर असे ते मिळतात, परंतु आपल्याला पूर्ण मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, दुसरा क्वेश्चन बघा, सॉरी दुसरा ऑप्शन बघा. पिण्यायोग्य पाण्याच्या नैसर्गिक व कृत्रिम जलस्रोतांच्या पाण्याच्या गुणवत्तेच्या संवर्धनासंबंधीचा स्वतःचा अभ्यास सुरू ठेवाल आणि सर्वसामान्य लोकांना मूतखड्याच्या त्रासापासून वाचवण्यासाठी कार्य कराल. ठीक आहे, पॉझिटिव्ह वाटत आहे, चांगलं वाटत आहे, हे आन्सर योग्य असू शकतं. आता आपण तिसरं काय ते बघू.
परिसरातील सर्व नैसर्गिक व कृत्रिम जलस्रोताच्या गुणवत्तेबाबत संशोधन करण्यासाठी आणि त्यांची गुणवत्ता कायम राखण्याच्या उपक्रमात स्थानिक लोकांना सहभागी करून घेण्यासाठी जागतिक व स्थानिक संशोधकांचे व कार्यकर्त्यांचे संघ तयार कराल. तर इथं पण काहीतरी ॲक्शन घेतली जात आहे, हा पण पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे, काहीतरी केलं जात आहे या समस्याविषयी तुम्हाला माहीत झाल्यानंतर, हे पण उत्तर असू शकतं. चौथं काय बघा, पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा करणाऱ्या जलस्रोतांच्या संवर्धनाबाबत लोक उदासीन आहेत हे तथ्य तुम्हाला माहीत असल्यामुळे कोणत्याही रचनात्मक कार्यासाठी पुढाकार घेणे निरुपयोगी आहे हे लक्षात घेऊन स्वस्थ राहाल. आता ही वागणूक अधिकाऱ्याला शोभण्यासारखी आहे का, की काही करून काय उपयोग नाही, निरुपयोगी आहे सर्व म्हणून स्वस्थ राहाल? तर नाहीच, म्हणून हा ऑप्शन चुकीचा आहे. मग आता उरले दोनच ऑप्शन आपल्याकडे जे बरोबर असू शकतात, दुसरा आणि तिसरा. आता आपण काळजीपूर्वक बघू. बघा, दुसऱ्यामध्ये काय म्हणतो तो की स्वतःचा अभ्यास सुरू ठेवाल आणि सर्वसामान्य लोकांना मूतखड्याच्या त्रासापासून वाचवण्यासाठी कार्य कराल. ठीक आहे. तिसरं काय म्हणतं आहे की गुणवत्तेबाबत संशोधन करण्यासाठी आणि गुणवत्ता कायम राखण्याच्या उपक्रमात स्थानिक लोकांना सहभागी करून घेण्यासाठी जागतिक व स्थानिक संशोधकांचे व कार्यकर्त्याचे संघ तयार कराल. ठीक आहे. तर तिसरं जास्त कॉम्प्रेहेन्सिव्ह वाटत आहे, नाही की नाही, जास्त इन्क्लुझिव्ह वाटत आहे की परिसरातील सर्व नैसर्गिक व कृत्रिम जलस्रोतांच्या गुणवत्तेबाबत संशोधन करण्यासाठी आणि त्यांची गुणवत्ता कायम राखण्याच्या उपक्रमात स्थानिक लोकांना सहभागी करून घेणे वगैरे हे अधिकाऱ्यांचं वैशिष्ट्य असतं. लोकल लोकांना त्यात सहभागी करून घेणे, त्यांच्यामध्ये जागरूकता वाढवणे आणि जे अस्सल संशोधन चालू आहे तर आणि कार्यकर्त्यांचे संघ तयार करणे, ॲक्टिव्हिस्ट तयार करणे, आहे की नाही, तर याला म्हणतात लिडरशिप. तर हे आपल्याला इथं दिसून येते. दुसरा जो ऑप्शन आहे की गुणवत्तेच्या संवर्धनासंबंधीचा स्वतःचा अभ्यास सुरू ठेवाल आणि सर्वसामान्य लोकांना मूतखड्याच्या त्रासापासून वाचवण्यासाठी कार्य कराल. आता इथं स्वतःचा अभ्यास सुरू ठेवाल म्हणजे स्वतःपुरती विचार करताय की ठीक आहे, चाललेला आहे, तर स्वतःचा अभ्यास तुम्ही सुरू ठेवाल आणि सर्वसामान्य लोकांना मूतखड्याच्या त्रासापासून वाचवण्यासाठी कार्य कराल. पण कसं कार्य कराल, काय कराल ते काही दिलेलं नाही आहे. आणि स्वतःचा अभ्यास सुरू ठेवाल असं म्हणजे स्वतःविषयीचे थिंकिंग सांगितलेलं आहे. परंतु तिसऱ्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ते जास्त कॉम्प्रेहेन्सिव्ह, जास्त इन्क्लुझिव्ह आणि योग्य आन्सर वाटत आहे. तर तिसरं आन्सरच हे माझ्या मते हे योग्य आन्सर आहे, ऑल इन्क्लुझिव्ह आन्सर आहे. ठीक आहे. नंतर 78वा क्वेश्चन बघा.
काय म्हणतो क्वेश्चन? तुमच्या मित्रांना दारू पिणे आवडते आणि तुम्हाला ते मद्यपान करण्यास प्रभावित करत आहेत. जर तुम्हाला त्यांच्यासोबत जायचे नसेल आणि त्यांच्या अल्कोहोल सेवन करण्याच्या सवयीपासून स्वतःला बाहेर ठेवायचे असेल तर तुम्ही काय कराल? हा झाला क्वेश्चन. आता ऑप्शन काय म्हणतात बघा. नंबर 1, मी माझ्या मित्रांना सांगेन की माझ्या पालकांनी मला दारू पिण्यास मनाई केली आहे. आता तुम्ही मित्रांना सांगाल की पालकांनी तुम्हाला दारू पिण्यास मनाई केली आहे. याच्यातून 2-3 गोष्टी दिसून येतात. नंबर 1, खरोखर तुम्हाला सांगितली आहे की नाही ते इथं स्पष्ट नाही आहे, आणि सांगितलं नाही आहे आणि तुम्ही जर इतरांना सांगतात की मला सांगितलं तर तुम्ही खोटं बोलतायत. ठीक आहे, तर गव्हर्नमेंट असं कधीच एनकरेज करणार नाही की त्यांच्या अधिकाऱ्यांनी खोटं बोलावं. ठीक आहे, अधिकाऱ्यांनी खोटं बोलावं असं गव्हर्नमेंट कधीच एनकरेज करणार नाही किंवा ही लिडरशिपची क्वालिटी नाही आहे. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट काय याच्यातून उद्धृत होते की मी माझ्या मित्रांना सांगेन की पालकांनी मला दारू पिण्यास मनाई केली आहे. ठीक आहे, म्हणजे मनाई केली आहे म्हणून तुम्ही पित नाहीत, पण तुमचा स्वतःचा डिसिजन नाही आहे तो की दारू पिणे वाईट आहे, आपल्या आयुष्याची बरबादी आहे, म्हणून मी हा स्वतः निर्णय, तुमचा स्वतःचा निर्णय नाही आहे तो. पालकांनी तुम्हाला मनाई केली म्हणजे तुम्ही सांगकामी आहात, म्हणजे तुम्हाला जसं सांगलं जाईल तसं तुम्ही करणार, तुमची स्वतःची काही थिंकिंग नाही, स्वतःची काही डिसिजन मेकिंग नाही आहे. इथंच डिसिजन मेकिंग दिसत नाही आहे. मग हा आन्सर बरोबर राहील का डिसिजन मेकिंगसाठी? नाही, चुकला. नंबर 2, दारू पिण्यास नकार देईन. हां, हे असू शकतं की नाही मला नाही प्यायची बाबा, माझा निर्णय आहे तो, मला नाही प्यायची, दारू पिण्यास नकार देईन. तिसरं बघा, फक्त तुमचे मित्र मद्यपान करतात म्हणून मद्यपान करेन. म्हणजे एक मेंढी जशी खड्ड्यामध्ये उडी मारली तर बाकीचे आपणही मेंढी त्यांच्यासोबत उडी मारायची, असला तो प्रकार आहे. म्हणजे परत तुमची स्वतःची काही थिंकिंग नाही आहे, तुमचा स्वतःचा काही थॉट नाही आहे. मग हा आन्सरसुद्धा चुकीचा ठरतो. बघा चौथं बघा, नकार देईन आणि त्यांना खोटे बोलेल की तुम्हाला यकृताचा आजार आहे. परत ती थापा मारणे झाले, फेकाफेकी झाली. आणि गव्हर्नमेंट असं कधीच एनकरेज करत नाही की त्यांचे अधिकारी हे खोटारडे असावेत. ठीक आहे, तर काय म्हणतोय, नकार देईन आणि त्यांना खोटे बोलेल की तुम्हाला यकृताचा आजार आहे. हां, तुम्हाला खोटं बोलावं लागतं आहे, म्हणजे तुमच्यामध्ये धैर्य नाही आहे, तुमच्यामध्ये कन्व्हिन्सिंग पॉवर नाही आहे, आहे की नाही? तर ह्या गोष्टी याच्यामधून उद्धृत होतात आणि त्याच्यामुळे चौथं उत्तरसुद्धा चुकीचं आहे. मग याच्यामध्ये एकच उत्तर हे योग्य वाटत आहे आता सकृतदर्शनी, कोणतं? दुसरं, की दारू पिण्यास नकार देईन, की मला दारू प्यायची नाही, हा माझा निर्णय आहे, हे माझं जीवन आहे, तुम्हाला प्यायची किती प्यायची तुम्ही प्या, मी पिणार नाही. आणि आपली मैत्री ही दारूवरती आधारित नाही, दारूवरती अवलंबून नाही. आणि चांगले मित्र जरी ते दारू पित असतील तरी केवळ तुम्ही दारू पित नाही म्हणून तुमच्याशी मैत्री तोडत नाही. आमचे अनेक मित्र आहेत, ते पितात, आम्ही पित नाही, पण आमची मैत्री कायम आहे आणि घट्ट आहे. म्हणून याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट जो पर्याय आपल्याला दिसतो तो दुसरा दिसतो, दारू पिण्यास नकार देईन. याच्यामध्ये तुमचा स्वतःचा डिसिजन दिसतो, स्पष्ट वक्तेपणा दिसतो, धैर्य दिसतो आणि स्वतःवरचा आणि मैत्रीवरचा विश्वास देखील दिसतो.